तर आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग बौद्ध जातक कथेबद्दल बोलणार आहोत. ही कथा आपल्याला मानवी स्वभावाबद्दल म्हणजे ह्युमन नेचरबद्दल असं काहीतरी सांगते जे आजही तितकंच खरं आहे. कथेचं नाव आहे असिताभू जातक. इच्छा आणि त्यागामधला जो संघर्ष असतो ना, त्यावर ही कथा प्रकाश टाकते. चला तर मग सुरू करूया. पण ही कथा सुरू करण्याआधी एक विचार करायला लावणारा प्रश्न. विश्वासघातातून स्वातंत्र्य मिळू शकतं का? जरा विचार करा. हाच प्रश्न ह्या कथेच्या अगदी केंद्रस्थानी आहे आणि तो आपल्याला शेवटपर्यंत विचार करायला लावेल. बरं, तर ही कथा आली कुठून? तर हिचा उगम होतो प्राचीन श्रावस्तीमध्ये. कल्पना करा, खुद Buddha आपल्या अनुयायांसमोर बसले आहेत, संघासमोर, आणि एका अशा समस्येवर बोलतायत जी रोजच्या आयुष्यातली आहे पण तितकीच गंभीर. आणि त्यांच्याच या मार्गदर्शनातून एका जुन्या प्राचीन कथेचा जन्म होतो.
श्रावस्तीमध्ये ना एक तरुण खूप धार्मिक स्त्री होती. पण तिचा नवरा तिच्याकडे अजिबात लक्ष द्यायचा नाही, पूर्णपणे दुर्लक्ष करायचा. आता अशावेळी कोणीही खचून जाईल किंवा सुडाचा विचार करेल, बरोबर? पण तिने तसं नाही केलं. तिने स्वतःसाठी एक वेगळाच मार्ग निवडला. तो होता आध्यात्मिक शांतीचा. ती Buddha आंच्या शिष्यांची प्रवचनं ऐकू लागली आणि त्यातून तिच्या मनाला शांती मिळाली. आणि इतकंच नाही तर तिला ज्ञानप्राप्ती झाली आणि ती बौद्ध संघातच सामील झाली. आता तिचा हा जो संपूर्ण प्रवास होता तो संघातील भिक्खूंसाठी एक मोठा चर्चेचा विषय बनला.
जेव्हा ही चर्चा Buddha आंपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी या घटनेमागे एक खूप खोल अर्थ आहे हे सांगितलं. ते म्हणाले, या स्त्रीचा जो सर्वोच्च ध्येयाचा शोध आहे ना, तो काही आजचा नाही. तिने तिच्या मागच्या जन्मातही असाच मार्ग निवडला होता. आणि हेच सगळ्यांना समजावून सांगण्यासाठी त्यांनी एक जुनी, खूप जुनी कथा सांगायला सुरुवात केली.
तर आता आपण वर्तमानातून थेट भूतकाळात जाणार आहोत, बनारसच्या एका प्राचीन कथेकडे. ही कथा आहे राजकुमार ब्रह्मदत्त आणि त्यांची पत्नी राजकुमारी असिताभू यांची.
इथे बघा, दोन वेगवेगळ्या काळातल्या कथा आहेत, पण त्यांचा गाभा, त्यांचं मूळ एकच आहे. एका बाजूला आहे श्रावस्तीमधली ती दुर्लक्षित पत्नी आणि दुसऱ्या बाजूला आहे भूतकाळातली एक राजकुमारी, जिला तिच्या पतीने सोडून दिलंय. दोघींच्याही नशिबी आलेली उपेक्षा अगदी सारखीच होती.
तर राजकुमार ब्रह्मदत्त बनारसमध्ये खूप ऐशोआरामात, अगदी थाटामाटात जगत होता. पण त्याची ताकद आणि लोकप्रियता जशी वाढू लागली तसं त्याच्या वडिलांच्या म्हणजे राजाच्या मनात संशय निर्माण झाला. आणि याच संशयापोटी राजाने राजकुमार आणि त्याची पत्नी असिताभूला राज्यातून काढून टाकलं, त्यांना थेट हिमालयात हद्दपार केलं. म्हणजे राजवैभवातून ते थेट एका साध्या झोपडीत राहायला गेले.
आणि जंगलातल्या याच साध्या जीवनात त्यांच्या नात्याची आणि विशेषतः राजकुमाराच्या आसक्तीची खरी परीक्षा होणार होती. कारण एक असा क्षण येणार होता, विश्वासघाताचा एक क्षण, जो सगळं काही बदलून टाकणार होता.
आणि तो क्षण आलाच. एके दिवशी राजकुमाराला एक सुंदर वनदेवता दिसली. तो तिच्यावर इतका इतका मोहित झाला की त्याने मागे असिताभू आहे याचा क्षणभरही विचार केला नाही. तो तसाच तिच्या मागे निघून गेला, आपल्या पत्नीला तिथे एकटं सोडून.
पण असिताभूने हे पाहिल्यावर ती रडत बसली नाही, ती खचली नाही. उलट तिच्या मनात जणू काही एक लख्ख प्रकाश पडला. तिने स्वतःलाच विचारलं, अरे, ज्या माणसाला माझी काहीच पर्वा नाही त्याच्याशी माझं नातं तरी काय? आणि हा तिच्यासाठी दुःखाचा नाही तर मुक्तीचा क्षण होता. तिने निराशेऐवजी स्वातंत्र्याची निवड केली होती.
आणि बरोबर याच क्षणापासून असिताभूने आपला मार्ग स्वतः निवडला. तिने ठरवलं की आपल्या दुःखाला शक्तीमध्ये बदलायचं आणि मग सुरू झाला तिचा ज्ञानप्राप्तीचा प्रवास.
या मुक्तीच्या मार्गावर तिने पहिलं पाऊल टाकलं ते म्हणजे एका मार्गदर्शकाचा शोध. आणि तिला बोधिसत्व म्हणजे ज्ञानाच्या मार्गावर चालणारे एक तपस्वी भेटले. त्यांच्याकडून तिने दीक्षा घेतली, ध्यानधारणा शिकली आणि त्यातून आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं. याच साधनेतून तिला सिद्धी आणि खरं ज्ञान प्राप्त झालं आणि ती सगळ्या बंधनांमधून मुक्त झाली.
आता दुसरीकडे काय झालं? राजकुमाराची पार निराशा झाली. ती वनदेवता काही त्याला सापडली नाही. तो हरलेल्या मनाने आपल्या झोपडीकडे परत आला. पण तिथे जे दृश्य होतं ते पाहून तो थक्कच झाला. त्याची पत्नी असिताभू जमिनीवर नव्हती, ती हवेत तरंगत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच दिव्य तेज होतं.
तेव्हा असिताभूने राजकुमाराकडे पाहून एक श्लोक म्हटला. ती म्हणाली, माझ्या मनातली आसक्ती आता पूर्णपणे संपली आहे आणि हे जे बंधन एकदा तुटलंय ना, ते अगदी कापलेल्या हस्तिदंतासारखं आहे, जे पुन्हा कधीही जोडता येत नाही. तिच्या स्वातंत्र्याची ही किती जबरदस्त घोषणा होती, नाही का?
आता असिताभूच्या या मुक्त अवस्थेच्या अगदी उलट राजकुमाराने पश्चातापाने एक श्लोक म्हटला. त्याला आता कुठेतरी जाणीव झाली होती की त्याच्या अतृप्त लोभामुळे आणि त्या एका क्षणाच्या वासनेमुळे त्याने आपलं खरं सुख, आपली पत्नी कायमची गमावली होती.
तर ही प्राचीन कथा सांगून झाल्यावर Buddha पुन्हा वर्तमानात आले. त्यांनी भूतकाळाला वर्तमानाशी जोडलं आणि या संपूर्ण जातकाचा खरा अर्थ सगळ्यांसमोर उलगडून सांगितला.
Buddha आंनी या कथेचे सगळे धागेदोरे जुळवले. त्यांनी सांगितलं की भूतकाळातली राजकुमारी असिताभू म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आजची ही तरुण पत्नी होती. तो चंचल राजकुमार म्हणजे तिचा आजचा नवरा आणि तो ज्ञानी तपस्वी, तो बोधिसत्व म्हणजे स्वतः Buddha होते. बघा, इथे येऊन या कथेचं वर्तुळ पूर्ण झालं.
तर या पूर्ण कथेचा सार काय आहे, तो एका वाक्यात सांगता येईल. जेव्हा आपण विनाशकारी इच्छा आणि आसक्तीची बंधनं तोडून टाकतो, तेव्हाच दुःखाचं रूपांतर स्वातंत्र्यात किंवा मुक्तीमध्ये होतं. असिताभूचा प्रवास हेच कालातीत सत्य आपल्याला दाखवून देतो.
आणि शेवटी ही कथा आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत असं वाटतं, त्या जेव्हा आपण सोडून देतो तेव्हा नेमकं काय होतं? कदाचित असिताभूप्रमाणेच आपल्यालाही एका नव्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळू शकतं.